चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. त्यामुळे चोरांचं धाडस वाढलं असून ते सर्रास चोरी करताना आढळून येतात. चोरीच्या घटनांचे अनेक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर येत असतात. अशाच आणखी एका चोरीच्या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ व्हायरल होतो, ज्यामध्ये चोर सोन्याच्या दुकानात घुसून चोरी करतो, मात्र त्याचा प्लॅन फ्लॉप होतो आणि तो पकडला जातो. सोन्याची चोरी करण्याची चोरांची वेगवेगळी टेक्निक तुम्ही पाहिलीच असेल, मात्र भर गर्दीत सेक्युरिटी असताना चोरानं दुकानदारासमोरच चोरी केली आणि ग्राहकांनी त्या चोराला पकडलं. या चोरीच्या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, सोन्याच्या दुकानात काही ग्राहक सोन्याची चैन खरेदी करत आहेत. तेवढ्यात एक चोर तोंडाला बांधून येतो आणि सोन्याच्या चैनमधील एक चैन उचलतो आणि पळायला लागतो, मात्र ग्राहक त्याला लगेच पकडतात. मग सर्वच दुकानातील लोक धावत येतात आणि त्याला पकडतात. चोराचा चोरीचा धाव फसतो आणि तोच अडकतो. व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील असल्याचं सांगत आहे. अशा चोरीच्या घटना सतत समोर येत असतात. त्यामुळे लोकांनी घरात असल्यावर आणि घराच्या बाहेरही सतर्क राहण्याची गरज आहे, कारण कधी आणि कशी चोरी होईल सांगता येत नाही.